जय भीम. मी कल्पना राजा द्रोणकर, उत्तर नागपूर महिला काँग्रेसची अध्यक्ष आहे. मी माझ्या पतीच्या निधन झाल्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय झाली आहे. मी त्यांचे राहिलेले कार्य पूर्ण करेल आणि त्यांचे जे नेतृत्व होतं समाजाप्रती आणि पक्षासाठी ते मी कायम ठेवेल. येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये उत्तर नागपूरमध्ये पण आमचे महिला काँग्रेस इतकी सक्षम झाली आहे की काँग्रेसच्या जास्तीत जास्त सीटा येतील आणि मला पण तिकीट जर पक्षाने दिली तर 100% माझी सीट निवडून येईल आणि मी माझ्या उत्तर नागपूर महिला काँग्रेसद्वारे आणि पूर्ण कार्यकर्त्यांद्वारे पूर्ण काँग्रेसला आणण्याचा, जास्तीत जास्त सीटा आणण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही चॅनलने वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी आपले खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. वाढदिवसानिमित्त माझा हाच संकल्प राहील की मी काँग्रेस पक्षाची, उत्तर नागपूरची महिला काँग्रेसची अध्यक्ष आहे. मी माझ्या अंडरमध्ये काँग्रेस पक्षाला मजबूत करेल आणि समाजकार्य करेल. परत माझे पती राजा द्रोणकर यांचे जे राहिलेले कार्य आहेत आणि समाजाप्रती त्यांच्या प्रेम आणि त्यांचे सर्वांसोबत जे व्यवहार होते ते वगैरे सर्व मी सांभाळायचा प्रयत्न करेल. जे जे इलेक्शन होतील, आम्ही उत्तर नागपूर, मी महिला काँग्रेसचे अध्यक्ष असल्यामुळे मी उत्तर नागपूरमध्ये महिलांचे संघटन भरपूर प्रमाणात मजबूत करत आहे आणि येणारे इलेक्शन काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त सीट्स येतील. परत आमची विधानसभा आमची काँग्रेसची येईल उत्तर नागपूरची आणि आम्ही जास्तीत जास्त आमचे कार्यकर्ते जुडले पाहिजे, संघटन कसं मजबूत व्हायला पाहिजे, काँग्रेसच्या प्रती लोकांच्या मनामध्ये काय प्रेम आहे ते आम्ही समजावून सांगतो. माझे पती युवा अवस्थेपासून ते राजकारणामध्ये होते, NSUIमध्ये होते. त्याच्यानंतर ते नागपूर शहरचे अध्यक्ष राहिले. त्यांच्या अंडरमध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस भरपूर प्रमाणात मजबूत होती. तर मी माझं लग्न झालं तेव्हापासून मी पण प्रयत्न करते की सर्वांसोबत रिलेशन कसे आपण सांभाळून राहायला करायला पाहिजे आणि त्यांनी जे सर्वांसोबत काँग्रेसची जे संघटना उभी केली आहे मी ते पूर्ण आणि त्यांचे जे कार्य राहिलेले कार्य आहेत ते मी समोर न्यायचा प्रयत्न करते आणि त्यांचेच दाखवलेल्या मार्गावर मी समाजकार्यामध्ये सुरुवात केली आहे आणि पॉलिटिकल कार्यामध्ये पण मी सुरुवात केली आहे आणि मी माझ्या दिवंगत पतीचे राहिलेले कार्य पूर्ण करणार आहे ही मला पूर्ण गॅरंटी आहे आणि मी ही सर्वांची जी अपेक्षा आहे ती मी त्या अपेक्षा पूर्ण करणार आहे.